शिवसेना फोडण्यासाठी भाजपनं शिंदे गटाला सोबत घेतलं खरं, पण दुसऱ्या टर्ममध्ये शिंदे गटाचे पंख छाटायला भाजपवाल्यांनी सुरुवात केली. रायगड नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा कायम असतानाच फडणवीस सरकारनं शिंदे गटाच्या आमदारांची सुरक्षा काढण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे या ना त्या कारणावरून सतत नाराज होणाऱ्या शिंदे गटात पुन्हा नाराजी निर्माण झाल्याचं दिसतं. मात्र यामागे भाजपचं दूरगामी धोरण असल्याचं सांगण्यात येतं. पुढची विधानसभा भाजप स्वबळावर लढणार असल्याचं भाजप नेते अमित शहा यांनी आधीच सूचित केलंय. त्याचीच तयारी म्हणून शिंदे गटाला फार वरचढ होऊ न देण्याची दक्षता भाजपकडून घेतली जाते. पुढच्या टप्प्यात शिंदेच्या काही आमदार डॅमेज करण्याचा किंवा उचापतखोर आमदारांवर चौकशाही लावल्या जाण्याचा अंदाज व्यक्त होतोय. शिंदेच्या आमदारांची सुरक्षा का काढली? या आमदारांभोवती भाजपनं खरंच चक्रव्यूह लावलाय का? जाणून घेऊया आजच्या भागातून. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. तीन वर्षापूर्वी शिवसेनेत बंड घडवून एकनाथ शिंदे यांनी नवा इतिहास घडवला. तब्बल चाळीस आमदारांना सोबत घेत त्यांनी भाजपच्या सहकार्यानं राज्यात महायुतीचं सरकार स्थापन केलं. शिंदे मुख्यमंत्री होते तोवर सगळं ठीक होतं, मात्र दुसऱ्या टर्ममध्ये शिंदेचं सी एम पद गेलं आणि भाजपनं आपले रंग दाखवायला सुरुवात केली. एकशे तीसहून अधिक आमदार असलेल्या भाजपनं फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली शिंदे गटाला चांगलंच डॉमिनेट करायला सुरुवात केली. त्यामुळे प्रत्येक मुद्द्यावर शिंदेंना एकतर रुसावं फुगावं लागतं किंवा आमदारांना आवाज चढवावा लागतो, पण त्याचा फारसा उपयोग होत नसल्याचं दिसून येतंय. सेनेच्या बंडानंतर बंडखोर चाळीस आमदारांना वाय प्लस सुरक्षा देण्यात आली होती. त्यानुसार त्यांच्या मागं पुढं पोलिसांच्या गाड्या पण असत, तर त्याच्या घराभोवतीही पोलिसांचा बंदोबस्त असायचा. शिवसैनिकांचा रोष लक्षात घेऊन ही काळजी घेण्यात आली होती. मात्र काळ पुढे गेला, लोकसभा विधानसभा निवडणुकाही पार पडल्या, यातील अनेक जण पुन्हा निवडूनही आले. हे बघता या आमदारांना आता इतक्या सुरक्षेची गरज नसल्याचा अहवाल देण्यात आला आणि त्यांची वाय दर्जाची सुरक्षा काढण्यात आली. आता या आमदारांच्या सुरक्षेकरिता केवळ एकच पोलीस तैनात असणार आहे. मात्र असं असलं तरी या निर्णयानं शिंदे गटाचे आमदार खवळलेत. या मंडळींना अजूनही आपल्या सुरक्षेची काळजी असल्याचं यातून अधोरेखित होतं. मात्र स्वपक्षातील व राष्ट्रवादीतील काही आमदारांची सुरक्षा काढून भाजपनं त्यांचं तोंड बंद केल्याचं दिसतं. मात्र एकनाथ शिंदेसोबत बैठक घेऊन या आमदारांनी आपलं गाऱ्हाणं मांडलंय. आता शिंदे हे फडणवीसांसोबत याबाबत चर्चा करणार असल्याचं बोललं जातं. शिंदे रुसले की फडणवीस एक पाऊल मागे येतात, पण या खेपेला ते माघारच घेतील असं छातीठोकपणे म्हणता येत नाही. मागच्या काही दिवसांपासून फडणवीस आणि शिंदे यांच्यात शीतयुद्ध सुरू आहे. शिंदेंना शह देण्याची एकही संधी फडणवीसांनी सोडलेली नाही, तर शिंदेही फडणवीसांना प्रतिशह देण्यात गुंतलेत. त्यातून दोघांमधील संबंध कमालीचे ताणले गेलेत. त्यात शिंदेंनी इतर पक्षातील मंडळींना सेनेत घेण्याचा सपाटा लावलाय, त्यामुळेही भाजप सावध झालेला दिसतो.
पुढची निवडणूक भाजपला स्वबळावर लढवायचे, त्यासाठी पक्षानं आत्तापासून तयारी सुरू केली. याचाच एक भाग म्हणून जिथं दाबता येईल तिथं शिंदे आणि कंपनीला दाबण्याचा भाजपचा प्रयत्न राहणार आहे. त्यासाठीच शिंदेच्या आमदारांभोवती भाजपनं चक्रव्यूह रचलाय. त्यानुसार शिंदेच्या मंत्र्यांना मोठे निर्णय घेता येणार नाहीत याची पुरेपूर दक्षता घेतली जाते. प्रशासनाला अधिकचे अधिकार देत शिंदेच्या मंत्र्यांना डॅमेज केलं जातं. पुढच्या टप्प्यात तर शिंदेच्या वादग्रस्त आमदारांवर भाजपची वक्रदृष्टी पडू शकते असं म्हटलं जातं. शिंदे गट वाढणं आणि वाढवणं हे काल परवापर्यंत भाजपच्या फायद्याचं होतं, पण या गटाचं उपयुक्तता मूल्य आता संपल्यात जमाय. त्यामुळंच कधी त्यांची पालकमंत्रीपदावरून अडवणूक होते, कधी त्यांची सुरक्षा काढली जाते, तर कधी आणखी काही केलं जातं. हे बघता शिंदे गटाची पुढची लढाई सोपी नसेल. शिंदे गटाच्या आमदारांची सुरक्षा काढली, पुढे त्यांच्या डोक्यावरचा हातही भाजप काढणार का? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.